फक्त 1 कप पोह्यापासून instant nastha, तेही फक्त 5 मिनिटात. चला तर सुरुवात करूया. तर इथे घेतले आहेत मी अर्धी वाटी पोहे. तर हे पोहे अगोदर आपण स्वच्छ धुवून घेऊया. पोहे छान धुतले की यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून 5 ते 10 मिनटं असंच याला भिजत ठेवायचं आहे. तर 5 ते 10 मिनिटांनंतर पोहे छान भिजले जातात. आता हे पहा, मी यातील थोडंसं पाणी असं पिळून हे पोहे एका मिक्सर जारमध्ये टाकून घेत आहे. यामध्ये पाणी ठेवायचं नाही, सगळं पोह्यातील पाणी पिळून काढायचं आहे. आता सगळे पोहे मिक्सर जारमध्ये टाकून घ्यायचे आहेत. यामध्ये 2 ते 3 चमचे दही घालायचे. दह्यामुळे खूप छान चव येते, त्यामुळे नक्कीच घाला. आता यामध्ये अर्धी वाटी रवा टाकायचा आहे. रवा टाकून यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून आपण मिक्सरलाही बारीक फिरवून घेणार आहोत. तर आता फिरवल्यानंतर एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर यामध्ये आणखीन थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण हे बॅटर मला थोडंसं घट्ट वाटते. तर साधारणतः थोडंसं पाणी इथे मी टाकलेलं आहे, म्हणजेच अर्धी वाटी ते पाणी परत यामध्ये टाकून मिक्स करायचं आहे. आणि पायाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, एकदम असं मध्यम आहे. आता यावर झाकण ठेवून आपण अर्धा तास भिजत ठेवूया. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही 10 मिनटं भिजत ठेवलं तरी काय हरकत नाही. आता यासाठी लागणारी चटणी करणार आहोत. तर मिक्सर जारमध्ये मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, शेंगदाणे आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी साखर टाकायची. साखरेमुळे चवही छान येते. आणि मिक्सरला बारीक अशी आपल्याला ही चटणी फिरून घ्यायची. तर आता जे आपण बॅटर अर्धा तास भिजत ठेवलं होतं ना, ते पण छान भिजलेले. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून मिक्स करून घेऊया. आता हे छान मिक्स करून झालं की यामध्ये आता आपण खायचा सोडा घालणार आहोत. तर सोडा साधारणतः इथे आपल्याला पाव चमचा टाकायचा आहे, म्हणजे जो आपला पोहे खायचा चमचा असतो ना, तो पाव चमचा टाकायचा आहे. तर हे पहा, इथे मी हा खायचा सोडा पाव चमचा टाकून घेत आहे. खायचा सोडा नसेल वापरायचा तर इनो वापरू शकता किंवा बेकिंग सोडा पण वापरू शकता. तर हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तवा आपल्याला एकदम असा कडकडीत गरम करून घ्यायचा. यावर थोडंसं तेल आणि पाणी टाकून तवा पुसून घेऊया आणि तवा परत आणखीन आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. गरम तव्यावर हे एक चमचा आपल्याला असंच अलगद सोडून घ्यायचं आहे. याला हलवायचं डुलवायचं अजिबात नाही, नुसतं सोडून घ्यायचं. आणि मस्तपैकी याला अशी जाळी पडली, तुम्ही पाहू शकता किती छान अशी याला जाळी पडलेली. तर इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला हा डोसा व्यवस्थित शिजला आहे का नाही हे पाहण्यासाठी काय करायचं, जे वरची बाजू आहे ना ती पूर्णपणे बाजू कोरडी झाली ना, मग समजायचं आपला हा डोसा व्यवस्थितपणे शिजला गेलेला आहे. आता अशाच पद्धतीने मी ते 2 डोसे बनवून घेतलेले आहेत आणि ते मस्तपैकी जी आपण अगोदर चटणी बनवून घेतली ना ती पण ठेवून घेतली. पहा किती असा जाळीदार असा मऊ लुसलुशीत इथे आपला सेट डोसा बनवून तयार आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट होणारी रेसिपी आहे, खायलासुद्धा अप्रतिम आहे. रोज रोजचे तेच तेच जर बोरिंग नाश्ते खाऊन कंटाळा आला असेल, ही झटपट होणारी रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा आणि खाण्यासाठी सुद्धा तितकीच मस्त आहे. आवडली तर नक्कीच लाईक.